मी काय म्हणतोय?
काय?
आता जेजुरीचं इलेक्शन आलंय.
हा, मग काय करायचं?
मी उभा राहतो.
तू?
हा.
नको.
का?
लय पैसे लागतात.
नाही, पैसे नाही लागत आपल्याला.
मग?
नाही लागत.
हा, मग ती येतील का तुझ्याकडे सगळी?
आणायची आता.
आणायची?
आणायची.
हा.
राहू का उभा?
बघ बाबा, तुझ्या आधी पैसे गेले तर नको.
जाऊ दे, एकदा बघायचं.
हा?
प्रयत्न करून बघायचं एकदा.
पैसे नको जायला, लगीन व्हायचे आपले, त्याला पैसे लागतील.
अगं, उभा राहतो, निवडून आल्यावर लगी लग्न होईल माझं.
<laughs> आणि निवडून येशील बाई?
हा तर. येईल की, तुझा आशीर्वाद दिला ना चांगला.
हा.
येईल, येतोय निवडून मी.
होय?
हा.
बरं झालं बाबा, ये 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 ये, निवडून आला ना मला तर बरं वाटतंय.
म्हणून म्हणतोय मी आता उभा राहतो. तू देणार ना मला मतदान?
अरे मी करील आधी, मग गाव करील.
हा.
<laughs> पैसे घालू नको.
राहतो उभा. जाऊ दे, काय जाणार आहे पैसे.
नको.
आपल्या जेजुरीतले मतदार पैसे नाही घेत.
असं कुठं झालंय का?
अगं, नाही घेत.
अगं, लय घेते, पैसे घेतल्याशिवाय मत देत नाहीत आपली इथली बी.
नाही देत?
प्रेमाने सांगल. बाया, काय नका करू, त्या त्या मत द्या त्याला, निवडून आणा. माझ्या बाबाला निवडून आणा. चांगलं, मग लवकर लग्न होईल. <laughs> ऐका.
येत असतो निवडून आता.
आ?
त्यांना म्हण, येईल येईल का नाही निवडून मी?
घेऊन जातो, बरं होईल. देशील का मत याला? मत देशील का? हा, मग येईल बाय. बरं झालं गे बाय, आशीर्वाद द्या.
येतोय येतोय मग निवडून आता.
हा.
येतोय.
हा.
काय म्हणायचं?
बाबू जगदाळे उभा राहिला, त्याला मत द्या, त्याला निवडून आणा.
हा. आणि
खायला पियाला घ्या त्याच्या पर घ्या, खायला द्यावाय नको त्यांना द्यायला.
मग मत मत जेवाय द्यायचं होय?
हा.
कसं परवडायचं आपल्याला?
हा?
कसं परवडायचं? पहिलं मत तुझं.
हा?
पहिलं मत तुझं.
मग आता काय बोलायचं बरं, माझं पहिलं मत.
म्हणजे मग मी निवडून येणार.
हा?
म्हणजे मी निवडून येणार.
हा.
कसा दिसणार मी? कसा दिसणार?
आता जाणार.
असाच जाणार.
हा.
टाईट एकदम.
हा.
कसं कॉलर बिलर.
हा.
बरं, मी काय म्हणतोय?
काय?
आता मतदान मागाय लोकांना सांगायला लागेल ना.
हा.
मग तू येणार का माझ्या बरोबर?
हा मग.
तू आले ना म्हणजे ऐकताल सगळी माझं.
हा, येणार ना सगळं तुझ्या बरोबर, सगळं मी येणार. त्यांना म्हणणार, मत द्या त्याला बाई, त्याला निवडून आणा, चांगलं करा, चांगले नीट चाला.
हा ना.
मत चांगलं मनात ठेवा, मनात.
हा.
हा, चांगलं.
असं म्हणलं देत्याल मत मला.
हा.
असं म्हणलं देत्याल.
हा.
खरंय.
मनात ठेवून बोलून चांगलं करा.
बस.
हा.
ओके. तुझ्या आशीर्वादाने जर झालं ना.
हा, हा, हा. माझा आशीर्वाद लय चांगला आहे, खरंच खरंच आहे चांगला. बाबू माझा गरीब आहे, नाही नाही.
चला, हात जोडा त्यांना.
हा.
नमस्कार.
सगळ्यांना हात जोडायचं.
हा.
हा.
हात जोडा.
होय.
हा.
कोण आहे तो?
फोटो काढते फोटो.
हा?
हा, हात जोडा असं, पदर घे डोक्यावर. हा हा, जोडा हात. हसा. आता आपला फोटो फोटो पेपरात येतोय आता.
हा, पेपरात येणार शिवाय.
हा.
उद्या बघू आपण, पेपर मला वाचून दाव.
हा. काय कधी रे मतदान मित्रांनो?
पुढच्या महिन्यात आहे.
हा, डिसेंबर, पुढच्या महिन्यात. बघा, आजीला माहितीये मतदान कधी आहे मित्रांनो. 2 डिसेंबर 2025 मतदान आहे आपल्या जेजुरीत. तर लाडक्या आजीच्या नातूला म्हणजे मला महेश जगदाळेला मतदान करा आणि बहुमताने विजय करा अशी आजीची इच्छा आहे, बरोबर ना?
हा.
काय करायचं?
असंच करायचं.
मतदान द्यायचं.
हा.
कुणाला?
हा, तुला करेल मी.
हा.
आणि मला कोण करेल?
तुला कशाला करायचे?
हा?
तुला कशाला करायचे?
मला कशाला करायचं?
मला तुला कशाला करायचे?
मला नाही करायचं.
मग?
पण मी तुला करेल मतदान.
हा. हा.
हा, बसल मग गप मतदान करून.
तू कर आणि लोकाला म्हणाव मला करा.
हा.
लोकाला पण सांग.
हा, मी सांगेल लोकांना.
काय?
माझ्या बाबूला मतदान करा.
हा, धन्यवाद.
हा.
बहुमताने विजय करा.
हा.
बहुमताने विजयी करा.
हा. बहुमताने विजय करा.
हा.
हा.
जमलं जमलं.
हा, हा.
आता होतंय. धन्यवाद.
हा.
आशीर्वाद.
बस.
आता काय?
काय?
आता निवडून येत असतोय.
येत तू निवडून येणार.
खतम.
<laughs> येणार म्हणजे येणार.
ओके.
हा.
आयो, मूडची केस.
हळूहळू होय. झेंडू बांधू का?
आई.
हा.
अगं, मी मतदानाला उभं राहणार आहे, तू काय करती? मतदानाला उभं राहणार आहे मी.
हा.
तू काय झेंडू बांधते काय माझा?
केस कमी करी, मग मतदानाला उभा राहा. हा, एवढी मोठी केस ठेवायची आणि ती काय गोड दिसतात का?
तू
अशी वाईट कमी करायची आणि राहायचं उभं.
हा. म्हणजे त्याशिवाय निवडून येणार नाही का?